अयो, अख्खं दूर आहे, काहीच दिसेना बाहेर यायचा रस्ता. आणि फुल दूर आणि जाळ, मला बाहेर यायचा रस्ता सुसाना, श्वास घेता येत नाही, काहीच नाही. तर लोक ही वस्तू शोधाय करता पार समुद्रात जात्यात, तरी ती त्यांना गावत नाही आणि त्याच्या उलट माया वावरात त्यांना उता आलाय आणि त्यांनी माझ्या जीव नको नको केलाय. तर रामकृष्ण हरी मंडळी. तर आज आहे ना पाट पाट उजाडताच उठलोय आणि ते बी काय करता, तर रानातलं हे पाचूट पेटवाय करता. रानात तर गेलो पण दातूळ घरीच राहिला होता, म्हणून दातूळ न्यायला घरी आलो. तर भावाच्या पोराचं आणि माया बाच्याचं बघ काय नखरं चाललं होतं. किती वाजता उठलाय? ए, एवढं लवकर कायला उठलाय तू? ए गुड्ड्या, तू काय खातोय एवढं सकाळ सकाळ? ओ तबाट खातय हे. अरे बाळा, आमच्या गणा भाऊला पोरग पाहिजे होतं, ह्यो बैल कसं काय झालाय? काय तू पोरगा नाही, तू बैल आहे. एवढं सकाळ सकाळ कोण तंबाट खात? हा, अरे ह्याच्या पप्पा त्याच्यावर जीवच नाही, त्या दुयाला द्याला गाड्याला तप्पडाव बसून. ह्याच्या पप्पाचा जीव आहे फक्त महाराज वरती, ह्याच्यावरती जीवच नाही, ह्यांच्या बैलावरतीच अख्खा जीव आहे रे. तर सकाळी याचं पोट दुखत होतं म्हणून याला शाळेत नाही लावला, पण जशी शाळेची बस गेली तसा लगेच गडी खेळायला लागलाय. कुठं गेलं याचं दुखणं? होय, पोट दुखतंय का? मग शाळेत जायचं का नाही जायचं? मग घरी राहून तू काय करणार? काय करणार? खेळणार आणि झोपणार. पोट दुखतंय मग खेळणार ना? मग तू खेळणार म्हणल्यावर तू शाळेत जाणार. आता तू पोट दुखत असतं तू खेळणार असता. अय, सकाळी उठल्या उठल्या आत्ता मम्मी थोडं कोल्ड ड्रिंक पिऊ.
<laughs> थोड्या वेळ मी आले होती ना, तर मम्मी मम्मी झोपलेली असणार.
त्याला देऊ नको, खोकात येते.
आपण गपशीत पिऊ बरं का थोड्या वेळ मी आल्यावर का रानात ना. हा ए, वाटलं तर फुलटी आणा, वाटलं.
काय म्हणतंय? कोल्ड ड्रिंक नका आणू, वाटलं तर फ्रुटी आणा. काय? किती?
हा, चला फुलटी आणायची तुला.
दोन काय एक काय तुला किती आणायचे?
किती आणायची? एक असं असतं, दोन असं असतं, पाच असतं. अरे आम्ही चाललोय रानात येडे त्याला ना अजून.
किती फ्रुटी आणायचे?
किती? दोन, दोन, तीन. मग मला अभ्यास करू लागू 1 2 3 4.
तर या ऊसाला जाऊन आहे ना आता वयस कमी 3 दिवस झालेत आणि आता मग पाचूट पेटवायच लागेल. मम्मीची तर इच्छा आहे पाचूट पेटवल्यानंतर वावर नीट करून इथं बाजरी लावायची, पण पप्पाची इच्छा आहे हाच ऊस ठेवायचा. दोघांपैकी कोणाचं ऐकू दे, त्याच्या आधी पाचूटचं पेटवायच लागणार आहे. मग पाचूट पेटू, पण त्याच्या आधी काही ठिकाणी बियांड आहे, तिथं वायर आहे, त्या वायरीपाशी परत लोकांची वावर आहे, तिथले पाचूट ओढून घ्यायला लागेल, नाही तर पाचुटासोबत ते पण पेटून जाईल. मग सगळ्यात आधी ते ओढून घेऊ आणि मग काडी लावून देऊ.
माझ्या संग पप्पा आल्यात. पप्पा तिथलं जे आमचं बोर आहे त्याची वायर काढीत येते, म्हणजे तिला काय नको व्हायला म्हणून वायर काढीत ते. मग आपल्याला पण सगळ्यात आधी काय करायचं आहे, इथं जे बोर आहे त्या बोर पसलं थोडं वाढायचं आहे, मग तिथं जरा आई नको लागायला. चिमण्यांनी यायला पण सुरुवात केली. पेटवलं ना बघा या चिमण्या लगेच कसं येड्यावानी करते किडे खाण्यासाठी. लय चिमण्या त्यांनी तर आत्ता शिकतं एकच आलीत. मग वडावडीला सुरुवात करू सगळ्यात आधी आपण आपल्या बोरपासून. तुम्ही ऊस तोडीवाल्यांवरती किती लक्ष द्या, ते कुठं ना कुठं थोडाफार ऊस ठेवतातच. कोणी मग जाऊ द्या, आपलं बांधाच्या पाड्यात आपल्याला येईन पेटावता. हा वाढायचं नाही, तिकडं काडी टाकायची आणि इकडं आलं की ना लगेच काहीतरी हातात ठेवायचं, त्याने विजवायचं. तिकून पेटू आणि मग ते मध्ये मध्ये आलं की इकून पेटू.
ते पण थोडं करतो मी.
हा काय करताय तुम्ही?
वायर काढली.
मग इथं वडायला फक्त तेवढंच लागेल मग त्या पायपा पसलं.
इकडे नाही वडायचं.
हा हा.
इकडे इकडे तोंडाला लागाय बसली.
स्टंट मॅन पप्पा. व्हिडिओ चालूचा पण
पण मग फक्त त्यावर टच करायचं.
हा कुठून जाऊ खाली?
इथूनच जा. हो इथून हळूहळू जा फक्त.
हा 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 मला येते.
अख्खं मार्केट आता आपलं आहे.
तर इथलं वडायचंय आणि ते का ते गवताला हे लागून ते नको पेटायला म्हणून. तर या बोरच्या पाईपा पसले ना सगळं ओढून झालंय. इथं आपल्या बोरचं बिळ आहे जिथून पाणी येतं इथे. आता मग काय होईल, इथं पेटवलं तर ह्यो जो पाईप गेलाय त्याला काही आई बी नाही लागायची. आणि आता वाढायचं ह्यो मधला बांध, कारण की आपण त्यांचं कोण पेटवाय नाही आलं. आणि त्यांचं नेमकं आहे ना इथे एक अख्खा वावरामध्ये एक पाईप आहे, तो पाईप कुठे आहे तेच माहीत नाही. मग ती नंतर येऊन पेटवत्यान. आम्ही ह्यो मधला बांध ओढितो आणि मग आमची एवढी पट्टी जी आहे खालपर्यंत दिसते तेवढी पेटून घेतो. मग त्याच्या आधी हा मधला बांध ओढून घेतो. तर हा अख्खा बांध ओढून झालाय, पण आता वावराला पेटायच्या आधी वावरात एक पाईप आहे, त्या पाईपाला बाहेर काढायला लागेल. मग जाऊ आणि त्या पाईपाला बाहेर काढू. तर महाभारताच्या युद्धात जसं सगळ्यात महत्त्वाचं अस्त्र हे ब्रह्मास्त्र होतं, तसंच आता ऊस पेटवायच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं अस्त्र आपल्याला आणायचं आहे ना, ते अस्त्र काय आहे ते बघा आता तुम्हीच. तर ते अस्त्र आहे हा हिरवा पाला. अचानक आपण पेटवलं आणि कुठं पण जाळ गेला की तो काय हाताने विजावता येत नाही. मग त्यासाठी हा पाला लय महत्त्वाचा असतोय. मग कधी पण तुम्ही काही पेटवत असाल तर असं हिरवा पाला नक्की जवळ ठेवीत जावा. आणि आता पेटवायला सुरुवात करायची. चलो कुठून पेटवायचं?
तिकडून पेटवतो.
त्याच्यावर ह्याला नाही लागायची.
नाही, ते वळलेलं आहे.
हा.
तर हे ऊसाचं पाचूट पेटवलं आणि या वर्षीचं अख्खं वावरातलं काम पूर्ण झालं. विचार करा ना, कोणताच बिझनेसवाला माणूस त्यांची गोष्ट उघड्यावरती ठेवीत नाही आणि शेतकऱ्याचा सगळाच माल असा उघड्यावर असतोय. त्याचा अख्खाच बिझनेस प्रकृतीवरती डिपेंड असतोय आणि तो जो माल पिकवितो त्याचा पण बाजार त्याला ठरवता येत नाही, तो पण सरकार ठरवितो.
तर अशा रीत्या ऊस पेटवायला सुरुवात झालीत. मग आता आपण पण खाली जाऊ आणि ऊसाचं पाचूट पेटवायला सुरू करू. तो चलिए सुरू करते हे. ऊसावाल्यांच्या पोरांनी काही शंख गोळा केलं काय? गोगलगायांचं शंख बघा, ही गोगलगायांचं शंख. तर तुमच्यासाठी हे शंख असते, पण आमच्यासाठी हे गोगलगायांचं घर. तर एवढल्या मोठ्यांल्या गोगलगाया असतात आमच्या ऊसांवरती, की जे येऊन गोगलगाया ऊसाचं अख्खं कोंब कोंब खाऊन टाकतात. ऊसापासून मी एवढ्या लांब आहे आणि मला आई लागते. सकाळ धरून मला थंडी वाजत होती, आता लय बेकार वाटत आहे. तर ह्या बाजूने ऊस पेटून झालाय, आता असाच त्या बाजूने पण पेटून द्यायचं. म्हणजे दोन्ही बाजूने ऊस पेटला ना, मध्यभागी मापात पेटत येतो. जर एकाच बाजूने पेटला आणि वार जर फिरला अचानक तर लय मोठा जाळ होतो. मग लय मोठा जाळ होऊन द्यायचं नसेल तर दोन्ही बाजूने थोडा थोडा ऊस पेटवायचा. मध्यभागी आल्यावर वाढतो जाळ, पण तेव्हा काय आपल्याच वावरात असते, वाढला तरी काही टेन्शन नसते. मग चला दातूळ घेऊ आणि त्या बाजूने ऊस पेटून देऊ. तर सगळ्यात मेन आहे हा कोपरा, आणि ते का तर तिथं आमच्या पाडाभाऊची त्यांची वायर आहे आणि ह्यांचा पाईप पण आहे, त्यांनी ते वाढलेलं नाही. मग हे कोपरा असा पेटवायचा आहे की चुलत्याच्या वावरात पाचोट पेटत नाही गेला पाहिजे, तिकून तर पाचोट पेटत येते. आता हे पाचोट एकदम नीट पेटवायला लागेल. यंदाच्या वर्षी आमची ऊसतोड किती लेट झालीत ना, तुम्ही ह्याच्यावरून अंदाज घ्या. ह्यांचा ऊस बघा, फोडून बिडून खायला पण पडलं आणि आम्ही आत्ताशी पाचोट पेटवतो आणि ह्यांचं पण ऊस लेट तोडला होता. विचार करा, बाकीच्यांचं ऊस नाही म्हणलं तरी वयस कमी एवढं असते ना, आत्ता एवढा लेट आमचा ऊस तुटला यंदा. मी जसं की तुम्हाला म्हणलं होतं, हे बघा चिमण्यांनी यायला सुरुवात केली. तर असं परत हे आप्पाच्या बाजूने ओढलं, मग नको इकडं ऊस पेटत जायला, ते कोणी पेटत आलंय. आता एवढं इथं भिडावलं की आपलं आजचं काम झालं. मग उद्या नेतले फक्त कांडकी कोंडकी गोळा करायची आणि मग वावर नीट करायची तयारी करायची. आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं. सिंगल माणूस आहे माझ्यागत कोणतरी तिथं पण. आमच्या आप्पा वर्षभर रानात यायचे नाही, पण अशा वेळेस येतेनच.
एकदा मी असंच ऊस पेटीत होतो आणि पेटवता पेटवता इकडून ऊस पेटवला, तिकडून पेटलेला होता आणि मध्ये मी काय लागलं मलाच आठवत नाही आणि असाच दूर झाला आणि फुल दूर आणि जाळ, मला बाहेर यायचा रस्ता सुसाना, श्वास घेता येत नाही, काहीच नाही. कधी पण असं दुरात गुतलं ना कळतच नाही कुठं जावं काय जावं, एवढी बेकार परिस्थिती झालते ना. तेवढ्यात बघ नाही का पप्पाच जरा आवाज आला आणि मग मी त्या आवाज दिशेने जरा पळत बाहेर आलो, नाही तर पक्का आहे ना दुरात वाटलं झालं असतं. बेकार दूर दूर सगळ्यात बेकार. जाळापेक्षा आहे ना मी कुठंतरी ऐकलं होतं की असं कुठं बिल्डिंगला जाळ लागला तर जाळापेक्षा जास्त लोक दम गुटून मारतात ह्या दुराच्या याने. म्हणजे दुरा कधी पाच दुटी जाळा गेली तर दुरापासून जरा सावध राहा. आणि ही बघा उसावल्यांची करामत, अख्खच्या अख्खं ऊस ठेवल्यात, अख्खच्या अख्खं. किती सांगा काही करा, त्यांना जे करायचं ते करतातच. हे का दिसतंय का तुम्ही अख्खच्या अख्खं ऊस, एखादा काढूक राहू दे हो, प्रत्येक ह्याच्यात बघा किती ऊस ठेवलेला आहे. तर रानातून जाऊन आलोय आणि आता मातीतून आलोय आणि माती तोंडाला लावतोय. आणि ती का तर तोंड मारलंच काळा वाटले, तर पाय म्हणली मुलतानी माती तोंडाला लाव. मग आता ही मुलतानी मातीमध्ये थोडं बेसन पीठ आणि हळद टाकू आणि तोंडाला लावून घेऊ. हेच ऐकून हे लावलंय आणि बेकारी दिसायला लागलोय. बेकारी नंबर 1, राजा नंबर 1. तर आप्पा लाईन जायचं आता हिरवे पहिला येते का नाही तो पाणी आजच्या दिवसात?
तुले डेंजर खिलाडी हो.
त्याला भाऊ पाणी जर नसतं ना आणून दिलं तर बॉम्बाला असतं. इकडं कुठं
हा दे दे, येऊ दे येऊ दे येऊ दे, गाडी घेऊ दे सगळं.
लय लवकर तुडी संपलेत. ऊस कमी होतं का यंदा, का मशनीमुळे लवकर उरकलं? मग अख्ख्या मशनी झाल्या होतं आठवड्यात ऊस संपत्यान. होय अय, अय, अय! लाखाचं 12,000 हो घरात तू नाही. या या या.
तात्या माझं बी घ्यायचा.
ओ लय वाचलंय. 2 3. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. असेच डेली ब्लॉगिंग चालू करायची का, दररोज एक मोठा ब्लॉग टाकायचा का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करून टाका की राव. रामकृष्ण हरी.